शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाविरोधात आणि शिक्षण संस्था चालकांच्या शिक्षण भरती परीक्षा पोर्टलसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी येत्या एकोणतीस जून रोजी राज्यभरातील शाळा बंद राहणार असून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कार्याध्यक्ष विजय नवल पाटील यांनी गुरुवारी दिनांक तेरा मविप्रच्या मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी मविप्रचे सरचिटणीस तथा महामंडळाचे विधी सल्लागार व प्रवक्ते ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर उपस्थित होते. यावेळी नवल पाटील म्हणाले, कुठलीही नोकर भरती करताना पात्रता विचारात घेणे गरजेचे असते. शिक्षकांची भरती करताना पात्रतेबरोबर पारदर्शकता पाहण्याचे काम शासनाद्वारे होत आहे, ही स्वागतार्ह बाब आहे. पाच वर्षापूर्वी सन दोन हजार अठरा मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षण संस्थांनी केलेल्या दाव्यामध्ये संस्थाच्या बाजूने निकाल दिला. प्रत्येक हायस्कूलला बारा टक्के वेतनेवर अनुदान देण्यात यावे व तेही अनुदान त्या त्या वेतन आयोगानुसार देण्यात यावे, असा आदेश न्यायालयाने दिला. मात्र सदर आदेशाची अंमलबजावणी करण्यास शासनाने टाळाटाळ केली म्हणून संस्था चालकांनी अवमान याचिका दाखल केली. शासनाच्या वेळकाढू धोरणाविरोधात येत्या एकोणतीस जूनच्या दरम्यान एक दिवसाचे लाक्षणिक शाळा बंद आंदोलन करण्याचे आम्ही ठरवले आहे, अशी माहिती पाटील यांनी दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार शाळांमध्ये शिपाई पद रद्द करण्यात आले आहे. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. शिपाईशिवाय शाळा चालविणे कठीण आहे. शासनाने शिक्षण संस्थांना प्रत्येक प्राथमिक व माध्यमिक शाळेत महिला व पुरुष शिपाई म्हणून अनुदानित तत्वावर लावण्याचा निर्णय घ्यावा. पन्नास ते साठ वर्ष जुन्या शाळा महाविद्यालयांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत दुरुस्तीसाठी शासनाने निधीची तरतूद करून द्यावी. माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
शिक्षण संस्था महामंडळ महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये आणि शासनामध्ये पोर्टलच्या भरतीच्या बाबतीमध्ये नेहमी एक वादाचा विषय असतो, म्हणजे किती मुलांना मुलाखतीला बोलवायचं. तर आमच्या बाजूने कोर्टाने निकाल दिला आहे की दहा मुलांना मिनिमम बोलवलं पाहिजे. शासनाने जे तीन मुलांना फक्त बोलवायचं असं चाललेलं होतं त्याचा स्टे दिलेला आहे हायकोर्टाने, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे स्पर्धा परीक्षा होते त्याच्यामध्ये घोटाळे जास्ती होतात असं नीटच्या परीक्षेने सुद्धा दाखवून दिलेलं आहे. म्हणून आम्ही आता शासनाकडे मागणी करतो आहोत की हायब्रिड सिस्टीम असावी, बारावीचे मार्क देखील त्याच्यात धरण्यात यावेत आणि प्रपोर्शनेटली पोर्टलचे मार्क, मुलाखती मार्क आणि बारावीचे मार्क याचं प्रपोर्शन ठरवण्यासाठी तज्ज्ञ समिती नेमावी. अन्यथा फक्त टी ई टी किंवा याच्या मार्कावर जर गेलं तर त्या मार्कामध्ये किती मॅनिप्युलेशन होऊ शकतं आणि कुठल्याही महारा हिंदुस्थानाच्या कुठल्याही कोपऱ्यातून ते मॅनेज होऊ शकतं, हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सरकारने याच्यावर फेरविचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आम्हाला जे बारा टक्के अनुदान हायकोर्टाने मंजूर केलेलं आहे, पण शासनाच्या करोनाच्या सगळ्या या पार्श्वभूमीवर ते प्रलंबित राहिलेलं आहे. त्याच्या बाबतीत ताबडतोब शासनाने निर्णय घेणं आवश्यक आहे. अन्यथा येत्या एकोणतीस जूनला आम्ही एक दिवसाचं शाळा बंद आंदोलन, एक लाक्षणिक आंदोलन करणार आहोत. हे महामंडळाचा कार्याध्यक्ष या नात्याने मी सांगतोय आणि सरकारने ते गांभीर्याने घ्यावं अशी आमची विनंती आहे.